राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांच्या चरणांना वंदन करून, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणांना वंदन करून, धर्मवीर संभाजी महाराजांच्या चरणांना वंदन करून मी तुमचा Tanmay Patil स्वागत करतोय पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या महाराजांची जयंती, शिवजयंती. तर माझ्याकडून तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराजांच्या वाढत जाणाऱ्या स्वराज्याप्रमाणे तुमचंही आयुष्य वाढो, तुमचे वैभव वाढो, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या व्लॉगला सुरुवात करतो. तर नक्कीच आजचा दिवस थोडा बिझी आहे. आम्ही सुरुवातीला आम्हाला ति आम्हाला सुरुवातीला जायचं होतं रक्तदान करायला, पण काही कारणास्तव काही कारणास्तव असं झालं की थोडं लेट चालू होणार आहे. त्यामुळे आधी आम्ही जाणार आहे मूवी बघायला. छावा मूवी रिलीज झाली आपल्या धर्मवीर संभाजी महाराजांची, तर नक्कीच छावा मूवी बघायला जाणार आहे. तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्वांनी नक्कीच मूवी बघायला जाती, सिनेमा बघायला जातो आणि नक्कीच सिनेमा फक्त पाहू नका, तर कुठेतरी महाराजांना समजा, महाराजांना आपल्यामध्ये कसा आत्मसात करता येईल थोडंफार, पूर्ण नाही तर ते समजा. महाराजांचे महाराजांचे विचार आपल्या डोक्यात कसे येतील हे विचार करा, हे समजा. तर नक्कीच आता आपण निघूया आणि मग पुढे भेटूया. तर माझ्यासोबत तुम्ही कनेक्ट राहा. पुन्हा एकदा माझ्याकडनं सर्वांना शिवजयंतीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. एकदा माझ्यासोबत होऊन जाऊ दे की छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर चला. हो.
तुमचे पाय नाही धुतले तर पाप बीप लागेल ना मला.
संगतीन ओलांडला अवघड घाट.
जय शिवाजी.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय मूवी बघायला. सकाळी लवकर शो तिकीट भेटतच नव्हते, त्यामुळे लवकरचा शो घेतला. त्यामुळे पासवर्ड चालू आहे, बघा शकता तुम्ही. तिथून मी मित्राला घेईन आणि मग तिकडे जाईन. तर नक्कीच माझ्यासोबत कनेक्ट राहा, कंटिन्यू राहा.
तर मित्रांनो, एक थोडं चांगलं काम घडावं आपल्या हातून म्हणून ब्लड डोनेशन करून आलो आणि जस्ट आलो आहे आणि आता थोडा वेळ झोपतो, थोड्या वेळाने उठून मग पुढे परत कनेक्ट होऊया. तर चला,
अंबाबाईची हाक ऐकली देवान, सत्वर रणी धावला. उभा ठाकला खडक त्रिशूल घेऊन, रत्नासूर मारिला.
रक्तदान करून आलो, खूप चांगलं वाटलं, शरीराला पण चांगलं वाटलं, मनाला चांगलं वाटलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की सिनेमा पाहून आलो छावा, खूप चांगला सिनेमा आहे, नक्कीच बघण्यासारखा आहे. तुम्ही पण पहा, तुमच्या लहान लहान मुलांना पण घेऊन जा, त्यांना दाखवा की आपला राजा कसा होता, आपले छत्रपती शिवाजी महाराज कसे होते, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज कसे होते, नक्कीच आपले मराठी मावळे कसे होते. पाहण्यासारखा सिनेमा आहे, नक्कीच पहा. नक्कीच एक समजलं सिनेमा पाहून की एक महारुद्र महारुद्र अवतार असूनही
महाराजांच्या वाटेला किती वादळं होती, किती काटेंसारखे होते, नक्कीच ते समजलं. आणि दुसरी गोष्ट शिकण्यासारखी म्हणजे भेटली की मैत्री, मैत्री कशी असावी हे समजलं. नक्कीच धर्म धर्मासाठी किती निष्ठा असावी हे समजलं. आपल्या स्वराज्यासाठी कसं जगावं, कसं मरावं हे समजलं. खूप काही गोष्टी समजल्या ज्या मनात आहेत पण बोलण्यासारख्या नाही आहेत. म्हणजेच ज्या आतमध्ये आहेत पण बाहेर बोलता येत नाहीत, अशा खूप साऱ्या गोष्टी शिकायला भेटल्या. तर नक्कीच तुम्ही जा, सिनेमा पहा, खूप चांगला सिनेमा. या महाराष्ट्राची किंवा या भारताची किती मोठी, किती पुण्याई असेल की छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्यासारखे राजे या महाराष्ट्रात जन्माला आले. माँसाहेब जिजाऊसारख्या एक देवी या महाराष्ट्रात आल्या. खूप मोठी गोष्ट आहे. तर नक्कीच पाहून एक नक्कीच मनात आलं की कसे होते माझे राजे, काय होते माझे राजे. नक्कीच तुमच्या आमच्या रक्ताने जरी महाराजांचे चरण धुतले ना तरी त्यांचे उपकार आपण कधीच फेडू शकत नाही, कधीच नाही, म्हणजे कधीच नाही. इतकी आपली लायकी नाही बोलू शकतो आपल्या भाषेत, नाही, खरंच नाही आहे. इतके महान होते राजे. तर नक्कीच काय होता माझा राजा हे समजतं. तर अजूनही बोलायचं असं आहे की मी आज सिनेमा पाहिला, खूप आवडला मला. हे पण आवडलं की खूप सारी यूथ सिनेमाकडे वळली. म्हणजेच लव्ह स्टोरी सॉन्ग वगैरे ज्यांना ज्या सिनेमात असतात ते सिनेमा सोडून जर आपल्या राजांचा सिनेमा येतोय आणि नक्कीच तुम्ही त्याला पसंत येतोय, खूप मोठी गोष्ट आहे. पण माझं एक इतकंच म्हणणं आहे की नक्कीच जसं सिनेमा तुम्ही पाहता तसं माझे राजे कसे होते, काय होते, त्यांचा तुम्ही आदर्श घ्या, त्यांचा त्यांनी काय केलं ते तुमच्या डोक्यात ठेवा, मनात ठेवा, तसं कार्य करा तुम्ही. दुसरी गोष्ट अशी म्हणजे की मी सोशल मीडिया हो किंवा इथे खूप रिव्ह्यू पाहिले सिनेमाचे किंवा हे खूप यंग पिढीने सिनेमा पाहिला, सिनेमा त्यांना समजला, राजे कसे होते समजलं. पण पण तितकेच मुलं मुली अशी आहेत की त्यांना अजूनही राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त नावापुरते माहीत आहेत किंवा ते राजे होते महाराष्ट्राचे, यांचे मराठ्यांचे तेच माहीत आहेत, बाकी अजून त्यांना त्याच्या पुढे काही माहीत नाही आहे. तर नक्कीच इथे थोडी खत वाईट वाटतं आणि खंत अजून कशी वाटते की बहुतेक तेच मुलं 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 मुली अशी आहेत की त्यांनी सिनेमा फक्त त्या हिरोसाठी किंवा त्या हिरोईनच्या ॲक्टिंगसाठी पाहिला, किंवा मी रिव्ह्यू पण पाहिले की आम्हाला समजलं नाही पण आम्ही फक्त त्या हिरोचे फॅन आहोत किंवा त्या हिरोईनचे फॅन आहोत म्हणून आम्ही मूवी पाहिला, अशी खूप मुलं आहेत. तर हीच खंत वाटते की तुम्ही सिनेमा पाहायला गेलेत आणि आणि तुम्ही त्या सिनेमातून काय शिकलेच नाही आहेत आणि तुम्हाला माहीतच नाही तर माझा राजा कसा आहे आणि कसा होता. ही एक लाजीरवाणी गोष्ट आपण बोलू शकतो की तुम्ही फक्त त्या हिरोसाठी किंवा त्या हिरोईनसाठी गेला तिकडे, हीच गोष्ट थोडी लाजीरवाणी वाटते. तर नक्कीच त्याचप्रमाणे आपल्याला किंवा आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला आपली संस्कृती किंवा आपला इतिहास काय आहे याची जाणीव होणं खूप गरजेचं आहे. कारण की आपल्या या स्वराज्यासाठी किंवा आपल्या या देशासाठी कितीतरी लोकांनी त्यांचं पूर्ण आयुष्य दिलेलं आहे, पूर्ण रक्ताचं पाणी केलेलं आहे, हे आपल्याला समजणं नक्कीच गरजेचं आहे. तर नक्कीच प्रत्येक पालकांना किंवा पालकांना असं एक म्हणणं आहे की आपल्या मुलांना दुसरी कोणती जागा दाखवण्यापेक्षा आपल्या महाराजांचे गडकिल्ले दाखवा, आपल्या महाराजांचा इतिहास दाखवा, आपले इतिहासमध्ये कसे होते, कसे लढले, कसे आपल्यासाठी जीवाचं प्राण दिलं हे दाखवा. हीच हीच मागणी आहे की आपली संस्कृती, आपला इतिहास जपून ठेवा, हीच हेच बोलणं आहे असं बोलू शकतो. नक्कीच आपण म्हणतो की मी त्या राजांचा मावळा आहे, मी या महाराष्ट्राचा किंवा या स्वराज्याचा मावळा आहे, तर नक्कीच नाही, तसा राजा होणे किंवा तसे मावळे होणे आपल्यामध्ये कोणामध्येच नाही आहे. ती क्षमता किंवा ती हेच नाही आपल्यामध्ये. त्या मावळ्यांचा राजावर असलेला विश्वास, राजावर असलेला प्रेम, स्वराज्यावर असलेला प्रेम, की एका राजासाठी तुम्ही स्वतःचं आयुष्यपणा लावता, एका स्वराज्यासाठी आयुष्यपणाला, ही खूप मोठी गोष्ट ही आपल्याकडनं नाही होणार. नक्कीच एक मैत्रीचं नातं काय असतं हे नक्कीच महाराजांच्या साथीदाराने दाखवून दिलं की एक मैत्री आणि एक प्रेम आता आपल्याकडे होऊ शकत नाही. कारण की आज आपल्याकडे असलेला एक मित्र उद्या दुसऱ्याबरोबर असतो, परवा दुसऱ्याबरोबर असतो, आज आपल्याकडे चांगला बोलतो, उद्या तिकडे वाईट बोलतो. ही गोष्ट खूप मोठी आहे. ती मैत्री खूप मोठी होती. आता आपण किती जरी मित्र मित्र केले तरी नाही होऊ शकत तेवढे, तेवढी घट्ट मैत्री नाही होऊ शकत, तो विश्वास नाही होऊ शकत. तर नक्कीच कुठेतरी युवा पिढीने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, हीच मागणी आहे. आज खूप पाहिले की खूप सारे रॅली निघल्या, नक्कीच मस्त की चंद्रकोर लावून किंवा शेकडो गाड्या होत्या प्रत्येक रॅलीमध्ये. नक्कीच महाराजांच्या रॅलीच्या नावाखालीच खूप गाड्या, खूप जण असे होते की बस गा रॅली म्हणून गाड्या पलवा, कंटिन्यू हॉर्न वाजवा, घोषणा द्या, शिवगर्जना करा, गारद करा. नक्कीच आज सर्वांनी केलं, उद्यापासून कोण दिसणार नाही.
नक्कीच आज जो अंगावर येणारा काटा होता, छत्रपती शिवाजी महाराजची जय, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय बोलल्या बोलल्या जो अंगावर येणारा काटा तो उद्यापासून दिसणार नाही. नक्कीच खूप सारे असे होते युवा की फक्त रॅलीमध्ये फक्त नावाला जा, मागे झेंडे मोठे मोठे लावून रॅली काढा. तर नक्कीच एवढंच की नुसत्या गाड्या रॅली जाऊन गाड्या इकडे तिकडे फिरवणं, गाड्या फास्ट पळवणं, याला तुम्ही हे करून तुम्ही महाराजांचे मावळे होणार नाही. नक्की तुम्हाला नक्कीच मावळा व्हायचं असेल तर तुम्ही रॅली मोठ्या मोठ्या रॅल्यांपेक्षा मोजकी माणसं जा, गड किल्ले मोहीम करा, गडांवर जा, गडाची स्वच्छता करा, अशा मोहिमा राबवा, गडाची स्वच्छता, गडाचे संरक्षण कसं करता येईल आपल्या गडांचं, कारण महाराष्ट्राला खूप मोठा इतिहास लागला आहे, खूप मोठा वैभव लागला आहे गडकिल्ल्यांचा. तर तुम्ही नक्कीच मोठ्या मोठ्या रॅल्या काढण्यापेक्षा भले कमी माणसं घेऊन जा, पण कोणत्याही गडाची स्वच्छता करा, गडावर काय आहे काय नाही ते बघा, तुमच्याकडनं होईल तसे प्रयत्न करा नक्कीच. तर हेच म्हणणं आहे की मी आज एवढी मोठी शिवजयंती साजरी केली, मी तेवढी मोठी शिवजयंती साजरी केली, मी हा बॅनर लावला, मी तेवढा मोठा बॅनर लावला, मी हे केलं ते केलं, त्यापेक्षा नक्कीच महाराष्ट्राला लागलेला एवढा मोठा वारसा आहे गडकिल्ल्यांचा, निसर्ग सौंदर्याचा, तो तो मी जतन कसा करतोय नक्कीच तुम्ही हे बघा की नुसते डी जे लावून बॅनर लावून शिवजयंती मोठी होत नाही. तुम्ही गडकिल्ले संवर्धन करा, जे तुमच्याकडून होईल ते करा. तर नक्कीच महाराजांच्या आपण त्यावेळी साथीदार होऊ शकलो नाही म्हणजेच. तसेच तुम्ही युवा पिढी असेल किंवा यूथ असेल, जसे तुम्ही जत्रेसाठी खेळांसाठी एकत्र येता, तसेच देशाधर्मासाठी एकत्र या, एका पाने काम करा. नक्कीच आपला देश कसा पुढे जाईल, धर्म कसा वाढेल ह्याच्यावर लक्ष द्या. हीच महाराजांची शिकवण होती. अजून एक शिकवण म्हणजे की तुम्ही तुमच्यामधला असलेला विश्वास वाढवा, तुमच्या सवड सवंगड्यामधला विश्वास वाढवा. नक्कीच की महाराजांची एक शिकवण नेहमीच आहे की तुम्हाला मारणारा बाहेरचा कधीच नसेल, तो तुमच्या आजूबाजूचा असेल, तुमच्या जवळचाच असेल. त्यामुळे तुमच्यामध्ये किती जास्त विश्वास आहे ते विश्वास वाढवा नक्कीच. आणि तर देशासाठी असो, धर्मासाठी असो किंवा तुमच्या जागेसाठी असो, तुम्ही नेहमी एकत्र एकजूट राहा, हीच शिकवण आहे महाराजांची. तर नक्कीच ती पुढे चालवूया. अजून एक गोष्ट म्हणजे की महाराजांनी दिलेला विचार, महाराजांनी दिलेला वारसा मनामध्ये घेऊन सातत्यात उतरवायचा प्रयत्न करूया. नक्कीच नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणले म्हणजेच तुम्ही त्यांचे मावळे झाले असं नाही आहे. अजूनही तेच म्हणतो की त्यांचे मावळे होण्या इतपत आपण तेवढे मोठे नाही आहोत किंवा आपण इतके बोलतो ना चांगलेही नाही होत. तर नक्कीच जिथे जिथे आपल्या देशाला गरज, जिथे ते आपल्याला गरज आहे, तुम्ही एकत्र राहा सर्वांनी. आणि नक्कीच महाराजांच्या सहा जून म्हणा, एकोणीस फेब्रुवारी म्हणा किंवा चौदा मे म्हणा, नक्कीच याच वेळी शिवभक्त शंभूभक्त होण्यापेक्षा त्यांचा वारसा कसा आपल्याला पुढे चालवता येईल ह्याचा नक्कीच विचार करूया किंवा युवा पिढीने त्याचा विचार केला पाहिजे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की नक्कीच मी या देशाचा किंवा माझ्या धर्माचा किंवा या स्वराज्याचा, या रक्तामासाच्या स्वराज्याचा कुठेतरी देणं लागतो किंवा पाईक लागतो माझ्याकडून, हे समजून नक्कीच त्या स्वराज्यासाठी, त्या देशासाठी, धर्मासाठी एक राहूया अशीच विनंती करतो. आणि नक्कीच हा ब्लॉग इथेच एंड करतो. तर माझ्याकडनं पुन्हा एकदा राजांच्या चरणी नतमस्तक होऊन राजांना प्रणाम, की भाग्य माझं की या महाराष्ट्रात जन्माला आलो, या स्वराज्यात जन्माला आलो. तर पुन्हा एकदा राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ साहेबांना वंदन, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन आणि धर्मरक्षक संभाजी महाराजांना वंदन. हर हर महादेव, नम पार्वती पते, हर हर महादेव.